नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आमच्या गणपती बाप्पाचं आणि गौराईचं विसर्जन. 7 दिवसांचे गणपती निघाले त्यांच्या गावी. हे 7 दिवस कसे गेले काहीच कळलं नाही. मुळात मीच फक्त 3 दिवसांसाठी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, गौराईचं आगमन करण्यासाठी आले होते. पण असो, तर हे 7 दिवस तसं म्हटलं तर खरंच जे सणाचे दिवस असतात ते पटकन पटकन निघून जातात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्याकडे गणपती विसर्जन कसं केलं जातं, कोणत्या परंपरेनुसार, काय पद्धत असते, ते सगळं मी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच आणखी तुम्हाला एक सांगायचं होतं की तसं नाही पण लहानपणी कसं ना की म्हणजे गणपती जाणार तर असं सकाळपासूनच धाकधूक व्हायची की अरे आज गणपतीचं विसर्जन होणार. मग ते असं खूप वाईट वाटायचं, म्हणजे आत्ताही वाईट वाटतं, पण असो, बाप्पा आमचा तुझ्यावर खूप जीव आहे आणि तुझा आमच्यावर आशीर्वाद आहे.
बोल एकटीच.
<laughs> आणि माझे पप्पा बन एकटीच असंच बोलणार आहेत. तर चला मग पुढचा व्हिडिओ नक्की बघत राहा.
थांबणार आहेस का लावू या लवकर.
पप्पा, गणपतीबद्दल माहिती सांगा. आपले किती वर्ष झाले गणपती बसून घरी? आठवत आहे का तुम्ही? किती वर्ष झाले गणपती बसून?
50 वर्ष झाली होऊन गेली.
50 वर्ष होऊन गेलीत. तेव्हापासून असंच ना गौरी गणपती?
तुम्ही लहान होता तेव्हापासून आहे.
तुमचं वय काय असेल पहिला गणपती घरात बसला तेव्हा?
नाही, माझ्या जन्माच्या अगोदर
हा, तुम्ही किती वय आहे? तुमचं किती वय आहे?
55, 54 आहे आता, 55.
ओके. आणि दुसरं एक, पहिला मान कुणी घेतला गणपती बसवण्याचा? म्हणजे बाबांनी की त्यांच्या पप्पांनी की त्यांच्या
नाही, त्यांचा पप्पा.
बाबांच्या पप्पांचा पप्पा?
नाही, बाबांच्या बाबा.
मग बाबांचे पप्पा ना, म्हणजे बयाजी धनावडे. आणि नंतर मग म्हात्रे आहे ना? अजून काय?
काय नाही, करशील शूटिंग आणि दाखवशील सगळे.
पप्पा सांगा कोणाचे?
हो, काय होतं झालं.
विसर्जन होण्याआधी बाप्पाची गौराईची भावकीसोबत आरती केली जाते. जय देव जय देव. आता आरतीनंतर वेळ येते ती गौराईला रडवण्याची, म्हणजे बाप्पा विसर्जन, गौराईचं विसर्जन होण्याआधी गौराईला रडवलं जातं. घरातील महिला पारंपरिक गाणी म्हणत काटवटवरती रवी आणि लाटण्याचा आवाज करत गौराईला रडवतात. आणि आता वेळ आली बाप्पाच्या विसर्जनाची.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि दरवेळीसारखं बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
या लवकर येतो सर बंद.
विसर्जन होण्याआधी गावातील सर्व बाप्पांना मंदिरामध्ये विराजमान केलं जातं काही वेळासाठी. मग तिथे गावातील सर्व लोक आपल्या बाप्पाला मन भरून बघतात.
सगळे गणपती जाणार आहेत.
बघितलं, आमच्या कुहूचा देखील मन भरून बाप्पाला बघण्याचा हा छोटासा प्रयत्न. बाप्पा, तुला जितकं डोळे भरून पाहावं तितकं कमीच रे. गावातील ज्येष्ठ मंडळी असतील, माणसं असतील, गावातील लहान मुलं, मोठी मुलं सर्वजण अशी चालत बाप्पाच्या विसर्जनासाठी संगमावरती जातात. हा आमच्या मंडळाचा जल्लोष म्हणजे बाप्पासाठी कुठेच कमी न पडणारं आमच्या गावचं हे मंडळ. त्याने गोड हसूनी सर्वांना मोठा आशीर्वाद दिला ग. बाप्पा, तुझा असाच आशीर्वाद आम्हा सर्वांवरती राहू दे. बरं, तुम्ही कितीही मोठे व्हा, कुठेही जा, पण गावी आल्यावर तुम्हाला लहानच व्हावं लागतं. असो. आणि आता वेळ आली बाप्पाच्या विसर्जनाची. त्रिवेणी संगमामध्ये सर्वजण आपल्या बाप्पाचं विसर्जन करतात. लॉन्चेमध्ये बाप्पाला घेऊन जात व्यवस्थितपणे बाप्पाचं विसर्जन हे त्रिवेणी संगमात केलं जातं. आणि मला स्वतःला आवडलेलं हे दृश्य म्हणजे इतके काळे ढग असताना सूर्यदेवही बाप्पाच्या विसर्जनासाठी आला.
आणि बाप्पाचं विसर्जन झालं. परंपरेनुसार, रूढीनुसार आणि गावातील पद्धतीनुसार बाप्पाचं विसर्जन हे दरवर्षीप्रमाणे जसं होतं त्याचप्रमाणे झालं. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही आम्हा क्षमा असावी. आणि विसर्जन गौराईचं.
कोण आहे? अश्विनी, या दोघी काय करताय?
चला तर यावर्षीही या त्रिवेणी संगमात बाप्पाचं विसर्जन दरवर्षीप्रमाणेच अगदी व्यवस्थितपणे झालं. बाप्पाचा आशीर्वाद आम्हा सर्वांवरती असेलच. सुख समृद्धीने आम्हा सर्वांना नांदू दे बाप्पा, तुझ्या चरणी हीच प्रार्थना. हे विघ्नहर्ता, तुझा असाच आशीर्वाद आमच्यावर असू दे आणि पुढच्या वर्षी लवकर ये.
सध्या आम्ही टायटॅनिक झालेलो आहोत. माझे पप्पा मला शिव्या घालतील. माझे पप्पा खालचे मला शिव्या घालतील. आपण खूप नशीबवान आहोत यार.
आपल्याला एवढं चांगलं सौंदर्य
खूप खरंच, म्हणजे एवढ्या अभिमानाने आपण सांगतो की आम्ही तापोळकर.
विसर्जन तर झालंच, मात्र घरी आल्यावर हे बघणं खूप वेदनादायी असतं.